बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, आपण पाहत आहात NCN news TV. आज आपण घेऊन आलो आहोत नांदेड येथून एक खास बातमी. कुसुमताई सभागृहात एक भव्य सन्मान सोहळा पार पडला. नांदेडच्या कुसुमताई सभागृहात मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व पत्रकार प्रेस परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने हा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात नांदेडचे पोलीस अधीक्षक श्री अभिनाश कुमार यांचा यशस्वी वर्षपूर्ती निमित्त सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच देगलूर पोलीस ठाण्यातील कर्तव्यदक्ष अधिकारी यांनाही विशेष सन्मानाने गौरविण्यात आले. यात पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, पोलीस उपनिरीक्षक नरहरी फड आणि पोलीस अंमलदार राजवंतसिंह बुंगई यांना कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व अंमलदार कृतज्ञता सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यात खासदार रवींद्र चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार बाबूराव कदम, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार अमर राजूरकर, श्री नानासाहेब जावळेकर तसेच छावा संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आयोजकांनी सर्व मान्यवरांचे मनःपूर्वक आभार मानले. तसेच या विशेष सन्मानामुळे देगलूर पोलीस ठाण्याच्या कार्याची व्यापक प्रशंसा होत असल्याचेही सांगण्यात आले. तर ही होती नांदेड येथील सन्मान सोहळ्याची खास बातमी. या विषयावर आपले मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच आणखी महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा NCN news TV. धन्यवाद.